नमस्कार, मी Shalva Kinjawadekar म्हणजेच तुमचा लाडका आशुतोष आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात, काय म्हणताय? मला खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण आमचं स्क्रिप्ट जे सुरुवातीला काही पहिले एपिसोड जे बांधले होते त्याच्यामध्ये आशू आणि मांजाचे खूप इंटरेस्टिंग सीन होते आणि त्या सीनमुळे खूप मजा येत होती, जे आम्ही इथे सेटवरती येऊन वर्कआउट करून बघितले आणि त्यामुळे आमची जी काही केमिस्ट्री तयार झाली, फारच सुंदर लिहिले होते ते सीन्स. तसेच सीन्स पुढे मालिकेमध्ये कंटिन्यू राहिले आणि त्या सीन्समधनं आम्हाला खूप एका कलाकाराला जे इंटरॅक्शनमधून फुलवता येतो सीन आणि एका दिग्दर्शकाला तो फुलवून घेता येतो, सो ते तसा झोन तयार झाला आमचा. सो त्यात खूपच मजा आली. सुरुवातीला मी आणि पूर्वा जेव्हा भेटलो तेव्हा काही सीन आम्ही वर्कआउट केले, जे आमचे पहिल्या भेटीचे सीन होते आशू आणि शिवाचे, ते फारच सुंदर होते आणि त्या सीन्समधून थोडंसं काही ना काहीतरी पात्र सापडत गेलं आणि मजा येत गेली. सो ओव्हरऑल खूप पॉझिटिव्ह आणि मजेदार एक्सपिरियन्स आहे. मला फार आवडतं तिचं कॉन्सन्ट्रेशन काम करतानाचं आणि ती ज्या पद्धतीने एखादा सीन वाचते. कधी कधी काही छोट्या बारीक गोष्टी असतात ज्या असं होतं की सायकॉलॉजिकली ज्या आपण बोलताना किंवा ते हावभाव करताना जाणवलं नाही तरी सायकॉलॉजिकली कुठेतरी त्या गोष्टींचा परिणाम होत असतो बघ प्रेक्षकांच्या मनावरती. सो त्या गोष्टी मला तिच्याकडनं शिकायला मिळतात की ते इन्साइट्स ती कधी कधी मला सांगते की ह्या गोष्टी हे असं असं कर. उदाहरणार्थ असेल की मी तुमचा हात असा धरला आणि असा धरला तर त्या दोन्ही हात धरण्याच्या ह्याच्यामध्ये फरक असतो. सो त्या पद्धतीच्या गोष्टी कधी कधी तिच्या पॉइंट आउट ती करू शकते आणि त्या ती मला सांगते सुद्धा. सो अशा भरपूर गोष्टी असतात गिव्ह अँड टेकमध्ये ज्या एकमेकांकडनं आपल्याला एकमेकांकडनं तशा शिकता येतात. सो तसं तिच्याकडनं खूप काय काय शिकता येतं. फिटनेस आणि आरोग्याकडे लक्ष देण्याचं एकमेव आणि असं मी काही म्हणत नाही की मी खूप काही फिटनेस वगैरे करतो किंवा मी खूप डाएट कॉन्शियस वगैरे आहे, पण रेग्युलर जे जेवण आपलं घरचं असतं ते जेवावं, बाहेरचं जेवण अवॉइड करावं आणि जमल्यास सकाळी थोडासा व्यायाम करावा. मग मला जसं जमतं तसं मी व्यायाम करतो सकाळी आणि काय थोडासा का होईना 15 मिनटं समजा जरी वर्कआउट केला किंवा सूर्यनमस्कार मारले, जोर बैठका मारल्या, काही काही अगदी तुम्हाला आवडेल तो व्यायाम, तो जरी 15-20 मिनटं केला तरी खूप होतो आपल्या दैनंदिन जीवनात. अगदी खूप सुंदर दिसायचंच असेल, तुम्हाला बॉडीच दाखवायची असेल स्क्रीनवरती, तर मग तो वर्कआउट रुटीन सगळं करायला लागतं आणि त्या रुटीनचं ड्युरेशन फॉर 2 months to 6 months असं कितीही असू शकतं. पण ते सध्या जमत नाही करायला, कारण धावपळीचा रुटीन असतं तुम्ही म्हटलात तसं, आणि 12 तास, पण 14 तास, 15 तास कधी कधी असं शिफ्ट असते. सो त्या शिफ्ट्समधनं व्यायाम करणं तसं फारसं पॉसिबल होत नाही. पॉसिबल झालं तरी सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तुम्ही जितका व्यायाम करता तितकी महत्त्वाची तुम्हाला झोपही असायला लागते. त्या व्यायामातून जी बॉडी रिकवर होते ती झोपेतून रिकवर होते. तुम्ही समजा जर 2 तास व्यायाम करत असाल तर कमीत कमी 8 तासाची झोप पाहिजे, जी झोप मिळत नाही आणि त्याच्यामुळे मग त्या पद्धतीचा व्यायाम नाही करता येत आत्ता. पण आता मग लाईट व्यायाम करायचा, घरचं जेवण करायचं व्यवस्थित, आणि आपल्या सगळ्या जेवणाच्या पदार्थांमध्ये व्यवस्थित समच्युअस प्रोटीन्स असतात, मिनरल्स असतात, कार्ब्स असतात जे आपल्याला मिळतात. आपलं जे ऑथेंटिक जेवण असतं महाराष्ट्रीयन ते मी करतो. आशूकडून काही घेण्यासारखं तसं नाही, कारण तो लहानाचा मोठा झाला आहे लाडामध्ये खूप. कॅरेक्टर खूपच वेगळं आहे आणि गंमत अशी आहे की <clears throat> character आपल्याला खूप काही देऊन जातं असं म्हणतात, आणि ते एक्सपिरियन्स करताना आपोआपच गोष्टी मिळतात. आपण त्या जाणून बुजून घ्यायचा प्रयत्न नसतो करत, त्या आपल्याला आपोआप मिळत जातात. तशाच आशूकडनं आशूची शांतता आहे, पण शांतता तरी आशू खूप मवाळ आहे. आशूला भीती वाटते खूप गोष्टींची आणि ते एक थोडासा त्याच्यामध्ये रिलक्टन्स आहे प्रत्येक गोष्टीला घेऊन. एखाद्या स्वतःच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जायचा त्यांनी प्रयत्न केला तरी त्याला तो घाबरत घाबरत करतो, आणि तसा मी नेहमी खूप अपोजिट आहे. त्यामुळे आशूकडून असं काही घेण्यासारखं नाही, पण आशूने नकळत दिलेल्या गोष्टी खूप आहेत ज्या म्हणजे अशा पॉइंट आउट नाही करता येणार, पण स्वभाव वैशिष्ट्यांमध्ये किंवा आपल्या हावभावांमध्ये, हालचालींमध्ये थोडासा बदल होतो. एक कॅरेक्टर आता 1 वर्ष झालं मी करतोय, सो त्या कॅरेक्टरमुळे थोडासा कुठेतरी मनस्थितीवरती फरक पडत जातो आणि तसा थोडा थोडा कुठेतरी कधीतरी नोटीस होतो रिॲक्ट होताना एखाद्या गोष्टीला. मी आता खूपच गोष्टींना कामली रिॲक्ट होतो, किंवा कामली असं म्हणण्यापेक्षा मी खूप मवाळ पद्धतीने रिॲक्ट व्हायचा म्हणजे होतो आपोआपच ऑटोमॅटिकली, आणि ते आशूमुळेच होतंय असं मला वाटतंय, कारण आशूचा तो स्वभाव आहे. पण आता हळूहळू जसा जसा आशूचा स्वभाव बदलत जाईल, तो घरातून बाहेर पडलाय, स्वतःच्या पायावर उभा राहतोय, जग बघतोय आणि सगळं एक्सपिरियन्स करतोय, त्यामुळे त्या गोष्टींमुळे माझा जे एक मूळ स्वभाव आहे तिथे कुठेतरी मी परत ऍडजस्ट होईल असं मला वाटतंय. मी खूप बिंदास आहे, इंट्रोवर्ट सुद्धा आहे, की ऍक्च्युली त्याला काय म्हणा, अँबिवर्ट माहित नाही, वाटते मला इच्छा असेल तेव्हा मी माझ्या माझ्यात रमतो आणि इच्छा असेल तेव्हा मी लोकांमध्ये रमतो. मला ऍक्च्युली कोणाबरोबरही रमता येतं. मला ॲडव्हेंचर स्पोर्ट्स खूप आवडतात, मला ज्यामध्ये खूप हाय रिस्क गोष्टी आहेत अशा खूप आवडतात.
त्यानंतर अजून काय सांगायचं झालं, मला कुकिंग करायला आवडतं. मला लोकांचा आयुष्यातला पॉईंट ऑफ व्ह्यू जाणून घ्यायला आवडतो, फिलॉसॉफी जाणून घ्यायला आवडते. अजून भरपूर गोष्टी आहेत, काय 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 क्रिएटिव्हली खूप काही करायला आवडतं, पण मी ते इम्पेशंट पण तेवढाच आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत. कुटुंबाचं खूप सहकार्य आहे म्हणूनच तर आज आपण इथे बसून इंटरव्ह्यू देऊ शकतोय. एवढं प्रिव्हिलेज आहे ते कुटुंबाचं सहकार्य म्हणूनच आहे. आणि खूप बरं वाटतं की एक अशा फॅमिलीत मी जन्माला आलो जिथे आईवडिलांनी मला सतत लहानपणापासून मला जे काही म्हणायचं आहे ते म्हणणं ऐकून घेतलं आणि ते समजून घेतलं. त्या पद्धतीने त्यांनी मला वाटचाल करण्यासाठी एक मोकळीक दिली आणि म्हणूनच आज मी इथे प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय, जे मला खूप आवडतं. आणि महत्त्वाचं असं, आता जस्ट लग्न झालंय तुम्ही म्हटलात, सो माझी जी बायको आहे ती सुद्धा खूप समजून घेणारी आहे. तिला माहिती आहे की या क्षेत्रामध्ये किती काम द्यावं लागतं आणि काम किती वेळ द्यावा लागतो. सो तसं ते सगळंच समजून घेणारे असल्यामुळे घरातल्यांचा असा काही तक्रार अशी नसते, पण आठवण तर खूप येते, घरी जावंसं वाटतं. आणि आता मी कधीतरी एखादी सुट्टी मिळते मधनंच, सो घरी जातो. आता आशूच्या पुढे सगळ्याच काय म्हणतात चॅलेंजेस उभे राहिलेत आणि त्यांना तो पार कसं करतोय हा सगळ्यात मोठा मोठा आणि महत्त्वाचा भाग आहे मालिकेचा आणि मालिकेतल्या आशूच्या गोष्टीचा. आशू आणि शिवा यांचं प्रेम तर आता झालंय, आशूनी ते ऍक्सेप्ट केलंय, आशूला त्याची चूक कळली. आता सगळ्यात महत्वाची त्याच्यासमोर अपॉर्च्युनिटी, त्याच्यासमोर काय चॅलेंज असा आहे की सीताईला त्या कसं पटवून द्यायचं की <clears throat> शिवा त्याच्यासाठी योग्य मुलगी आहे आणि त्याच्यासाठी तो घरातनं बाहेर पडून नोकरी शोधतोय. त्याला कदाचित नोकरी मिळेलही, मिळणारही नाही, ते आपल्याला लवकरच कळेल. नोकरी मिळाली तर पुढे काय काय अपॉर्च्युनिटीज येणार, काय काय चॅलेंजेस येणार आणि त्या दोघांना, आशू आणि शिवाला त्या चॅलेंजेसना कसं फेस करावं लागणार ह्याबद्दल आता तुम्हाला लवकरच जाणून घेता येईल. सो बघत राहा आमची मालिका शिवा.